जामनेर तालुक्यातील नेरी पळासखेडा जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप खोडपे सर यांनी आता सकाळीच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षांकडे राजीनामा सुपूर्द केला आहे आणि त्या राजीनाम्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने उल्लेख केला आहे, खरं म्हणजे पस्तीस वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. अगदी त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांना जिल्हा परिषद सदस्यापासून तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत खऱ्या अर्थाने सामान्य कुटुंबातून प्रवास करत असताना असामान्य पदापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेने त्यांना खऱ्या अर्थाने पोहोचवलं, तालुकावर जिल्ह्यावर ओळख निर्माण करून दिली. आता मात्र माननीय नामदार गिरीश भाऊंच्या विरोधात काहीतरी बोलून आपला ध्येय साध्य करण्याकरता त्यांनी हा पदाचा राजीनामा दिलेला आहे. खरं म्हणजे बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींचा नेता म्हणून केवळ जामनेर विधानसभेमध्येच नाही, केवळ जळगाव जिल्ह्यामध्येच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय नामदार गिरीश भाऊंची ती ख्याती आहे. आणि सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर असामान्य कर्तृत्वाचा नेता या पद्धतीचं माननीय नामदार गिरीश भाऊंचं कार्य आहे. येणाऱ्या काळामध्ये जामनेर तालुक्यातील, जळगाव जिल्ह्यातील जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ती माननीय नामदार गिरीश भाऊंच्याच नेतृत्वामध्ये सुज्ञतेचा विचार करत अकराच्या अकरा जागा आमच्या महायुतीच्या शंभर टक्के निवडतील. जय श्रीराम.